पिंपळनेरमध्ये विश्व आदिवासी दिवस उत्साहात साजरा. काल विश्व आदिवासी दिवस पिंपळनेर शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात आदिवासी संस्कृती आणि परंपरेचे दर्शन घडले. कार्यक्रमाची सुरुवात सामोडे चौफुली येथून करण्यात आलेल्या भव्य रॅलीने झाली. ही रॅली पिंपळनेर शहरातील प्रमुख मार्गावरून फिरून कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपबाजार समारोप करण्यात आला. या रॅलीमध्ये आदिवासी बांधवांनी डीजेचा वापर न करता पारंपरिक पद्धतीने नृत्य सादर केले. कार्यक्रमाच्या मंचावर उपस्थित मान्यवरांनी आदिवासी परंपरेनुसार विधिवत पूजा केली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अनिल गायकवाड होते. यावेळी माजी आमदार डी एस अहिरे, संजय बांबडे साहेब, S D P O Sakri, Dharmendrabhau Borse, Dhanesh Thakare, Kiran Barge, A P I Bhushan Shewade, P S I Bhaidas Madche Saheb, advocate Vitthal Pagare, Sanjay Thakare, Uttamrao Madche, Bhikan Pawar, Dhudku Barude आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणात आदिवासी बांधवांना जल, जंगल, जमीन आणि ग्लोबल वॉर्मिंग यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यावर मार्गदर्शन केले. त्यांच्या भाषणांनी उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाचे संयोजन प्रेमचंद सोनवणे, देविदास सोनवणे, संजय ठाकरे, विनायक पिंपळसे, श्रीराम पवार, दीपक माडीच, कैलास देसाई, अजय राऊत, रवींद्र मालुसरे, धनेश ठाकरे, उत्तमराव माडचे, विजय मालुसरे, श्यामा सोनवणे आणि केशव पवार यांनी केले. यावेळी शेकडो आदिवासी बांधव आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
जोहार, जिंदाबाद, आपकी जय, जय आदिवासी, जय एकलव्य. साथियों, नऊ ऑगस्ट विश्व आदिवासी दिवस महोत्सव दिनानिमित्त सालाबादाप्रमाणे साक्री तालुक्यातील, धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर या नंदनगरीमध्ये मोठ्या हर्ष उल्हासामध्ये हा दिवस साजरा केला जातो. आणि आज पिंपळनेरच्या सर्व अवतीभोवतीच्या सर्व वस्ती, सर्व समाज बांधव मिळून आदिवासी रूढी, प्रथा, परंपरानुसार आदिवासी पारंपरिक वाद्यावर हा दिवस साजरा केला गेला. या दिवसानिमित्त सुरुवातीला आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय अनिलदादा गायकवाडच्या नेतृत्वामध्ये या पिंपळनेर शहरातले आजी माजी सरपंच, प- माजी पंचायत समिती सभापती, इथले सर्व अ, बोरबन बिलाटी, पैलाड बिलाटी, महिला बिलाटी, लोणेश्वरी बिलाटीतील सर्व तरुण कार्यकर्ते, ज्येष्ठ बांधव सर्वांच्या गरिमामय उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आज धरती वंदना म्हणजे धरतीचं प्रार्थना करून हा कार्यक्रम पारंपरिक पद्धतीने सुरू करण्यात आला. त्याच्यानंतर जे सामोडा चौफुली म्हटलं जातं किंवा पिंपळनेर चौफुली म्हटले जाते, ही चौफुली खरं तर वर्षानुवर्षापासून तिथं एकलव्य चौक आधीपासूनच होता, पण मधल्या काही पिरियडमध्ये तो नामशेष झाला होता. म्हणून या सर्व मा- या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये त्या चौफुलीचं नामकरण करून सामोडा चौफुलीच्या ऐवजी भगवंत वीर एकलव्य चौक असं नाव देण्यात आलं. त्याच्यानंतर आदिवासी पारंपरिक वाद्य ढोल पावडीच्या ताला सुरामध्ये संपूर्ण नंदनगरी पिंपळनेर शहर पारंपरिक रॅली जो जोमाने आणि आनंदाने काढण्यात आली. असा हा गरिमामय उपस्थितीमध्ये आजचा हा नऊ ऑगस्ट हा दिवस विश्व आदिवासी जागतिक स्तरावर मनवला जातो. या दिवसाचं महत्व असं आहे की जो आदिवासी या देशाचा मूळ मालिक आहे, या धरतीचा मूळ बीज आहे आणि या या आदिवासींचं मूलभूत अधिकार, या आदिवासींची जी संस्कृती आहे, या आदिवासींना जे जीवनातले जे मूल्य आहेत आणि आदिवासी हा धर्मपूर्व सभ्यता असल्याने निसर्गाला मानतो आणि निसर्गाशी एकरूप होऊन जीवन जगत असतो. म्हणून त्यांचे हक, अधिकार, अस्तित्व, अस्मिता, संस्कृती, स्वावलंबन, शिक्षण, आरोग्य आणि त्याच्या जीवनातले जीवनमूल्य अशा विविध बिंदूंवर आजच्या कार्यक्रमामध्ये उहापोह आणि चिंतन मंथन करण्यात आली आणि येणाऱ्या दिवसामध्ये या दिव- समाजाला कसं न्याय मिळेल असं एकंदरीत सर्व मान्यवरांच्या गरिमामय उपस्थितीत हे चिंतन करण्यात आलं. या प्रसंगी आमचे पिंपळनेर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी एपीआय साहेब बर्गे साहेब उपस्थित होते, S P P S I साहेब शेवाई साहेब होते, पी एस I साहेब चौरे साहेब होते आणि आमच्या पिंपळनेरचे एच डी पी ओ साहेब आदरणीय बांबे साहेब सुद्धा उपस्थित होते. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आजचा हा आनंदाचा, उत्सवाचा आणि अधिकाराचा दिवस आदिवासी समाजाचा खूप गुण्यागोविंदाने साजरा करण्यात आला. धन्यवाद. जय जोहार. आपकी जय. जय आदिवासी, जय एकलव्य. लढेंगे, लढेंगे. अमोका अमोका. बोलो भगवान वीर एकलव्य की, बोलो भगवान वीर एकलव्य की. धरती आबा बिरसा मुंडांचा. धन्यवाद.